चालू. नमस्कार, आज आपण पुणे शहराचं दक्षिण प्रवेशद्वार म्हणून ज्याला म्हटलं जातं त्या कात्रज चौकामध्ये आहोत. हा कात्रज चौक म्हणजे आपण कोल्हापूरकडनं येतो या ठिकाणी हा प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं ट्रॅफिक जाम होतं आणि ह्याच चौकामध्ये आपण हा होल्डिंग एक पाहू शकतो समोरचा. हा कात्रजचा जुना बस स्टॉप आहे, इथंच पोलीस चौकी आहे आणि बाजूला पण होल्डिंग आहे, सगळे होल्डिंग आहे त्या चौकामध्ये. हे प्रायव्हेट जागेमध्ये जे त्या मालकाने परमिशन दिलेले आहेत या होल्डिंगला. आता मी विशेषतः या होल्डिंगच्या संदर्भात मी आता हा लाईव्ह करतोय, कारण हा होल्डिंग पाहिलं ना तर ह्या होल्डिंगच्या खालच्या बाजूला सच्चाई माता मंदिर, आगम मंदिर, संतोषनगर वरचा भाग डोंगराचा, या भागाकडे जाणारं सगळं पब्लिक हे इथं खालच्या बाजूला उभं असतं. शिवाय हा सगळा या ठिकाणचा जो स्पॉट आहे हा प्रचंड मोठा गर्दीचा स्पॉट आहे. सकाळी आणि संध्याकाळी या चौकामध्ये पाय ठेवायला जागा नसते. हा हा एक होल्डिंग असा आहे, याची मी चौकशी केली तर हा holding P M P M एलने याला परमिशन दिलेली आहे. म्हणजे पी एम पी एम एलने याची जाहिरात काढली होती आणि पी एम पी एम एलने याचं टेंडर काढलं आणि महानगरपालिकेच्या जो महानगरपालिकेचा आमचा याचा विभाग आहे परमिशनचा, त्यांनी याला परमिशन दिलं. हा सिंगल पोलवरती आहे, याला फक्त एकच पोल आहे, याला कुठलाही दुसरा सपोर्ट नाहीये. आपण तिथं पाहू शकतो. आणि हा अतिशय कमी जागेमध्ये पी एम पी एम एलने बसवलेला हा होल्डिंग आहे. मला वाटतं की अशा प्रकारच्या परमिशन्स देत असताना संबंधित खाते प्रमुख ज्या कोणी यांच्या सह्या असतील यांच्याकडनं लेखी स्वरूपामध्ये लिहून घेतलं पाहिजे यांच्याकडनं की जर या ठिकाणी एखादा कुठलाही इन्सिडेन्स घडला, अपघात घडला तर त्याला जो परमिशन देणारा अधिकारी असेल हा सुद्धा तितकाच जबाबदार धरला पाहिजे जितका होल्डिंग लावणारा. कारण होल्डिंग लावणारा पर्याय सुचवत असतो, जागा सुचवत असतो, परंतु त्याला परमिशन देत असतात ते ह्या प्रशासनातली लोक. महानगरपालिकेच्या पी एम पी एम एल विभागाच्या लोकांना या गोष्टी कळल्या पाहिजे होत्या. याच हा जर पाहिला आपण इथं जाऊन पाहू शकतो.
हा सगळा भाग दिसतो हा पूर्णपणे इथून हा संपूर्ण रिक्षा स्टँड आहे आणि हा रिक्षा स्टँड सगळा वरती डोंगरावरती जाणाऱ्या लोकांचा हा रिक्षा स्टँड आहे. इथं संपूर्णपणे सकाळ संध्याकाळ दोन टायमाला पूर्णपणे इथं लोक उभी असतात त्या बाजूला त्या तिथपर्यंत. आणि हा जर असा हा होल्डिंग जर खाली आला तर याच्यापासून एवढी मोठी जीवितहानी होऊ शकते. संबंधित ठिकाणच्या अतिक्रमण विभागाच्या लोकांना सुद्धा मी तक्रार केलेली आहे, परंतु एखादा इन्सिडन्स घडल्यानंतरच मग महापालिका जागी होणार का, मगच पालिका या विषयात मध्ये कारवाई करणार का? आता ह्याच बा बाजूला आपण जर जाऊन पाहिलं या ठिकाणी सुद्धा एक होता, इथं आपण इथं फाउंडेशन बघू शकतो. ह्याला फाउंडेशन करून सुद्धा ह्याच्या अजूनही जैसे ते परिस्थिती आहे. हा होल्डिंग झाला तयार, याला कुठल्याही प्रकारे काही दुसरा सपोर्ट दिलेला नाहीये. याच्या खालचा ठेकेदार, हे ठेकेदार एवढे मस्त म्हणजे एवढे माजलेले आहेत की यांना साधं एवढं सुद्धा कळत नाही की हा संपूर्णपणे बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपमध्ये ह्यांनी हे होल्डिंग उभं केलंय. ह्याचं टेंडर काढलंय पी एम पी एम एलने. पी एम पी एम एलचे जे अधिकारी असतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे की तुमच्या जागेमध्ये हा टॉयलेटचा रस्ता आहे, याच्यामध्ये यांनी इथं खोदकाम केलंय आणि सगळं राडारोडा त्याचा हाय तसंच ठेवलाय ना, त्याला काय सपोर्ट केलाय दाखवा मला. ह्याला दुसरा कुठलाही सपोर्ट आम्हाला दाखवा. वरच्या भागात जो सपोर्ट मारलाय तो संपूर्णपणे तिथे दिसणार, संपूर्ण चिरा गेल्यात वरती भिंतीला. याला ह्या संपूर्णपणे होल्डिंगला कुठलाही दुसरा सपोर्ट नाही, हा फक्त ह्या एकाच ह्याच्यावरती. आता हा होल्डिंग त्या टायमाला असा पॅक होतो, त्या टायमाला ह्याच्यावरती जाहिरात लागते आणि जर वारं या दिशेने असेल तर हा होल्डिंग पूर्णपणे इकडं आपण इथं पाहू शकतो. इथं सगळा नागरी भाग आहे.
तो सुद्धा होल्डिंग तसाच आहे, हा सुद्धा होल्डिंग तसाच आहे की हा होल्डिंग जर इकडं आला, हा सगळा वाहतुकीचा रस्ता आहे. खाली इथं जर तुम्ही आता आपण थोडं दुपारी आलोत म्हणून आता इथं गर्दी नाहीये, नाहीतर सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम ह्या चौकामध्ये ह्या चहाच्या टपऱ्यांवरती आणि इथं हा संपूर्णपणे बस स्टॉप आहे. आता इथं पाहू शकतो आपण, हा सिग्नल आहे, ह्या सिग्नलला किती गाड्या उभ्या राहतात सारख्या. इथं रिक्षा स्टँड आहे. आता ह्या याच्यामध्ये जर हा होल्डिंग अपघात याचा झाला तर हा काय करू शकतो याचा आपण अंदाज सुद्धा लावू शकत नाही. मला वाटतं या सगळ्या गोष्टी करत असताना महानगरपालिकेचे कुठलेही अधिकारी परमिशनला येत नाहीत बघायला, आणि जागा न बघता या अशा प्रकारचे परमिशन दिल्या जातात. आता इथं आपण पाहू शकतो की हा असा इथं ठेवून गेलाय. गेल्या अनेक वर्षापासून हा होल्डिंग, आता वर्ष सहा महिने झाला हा होल्डिंग झालाय, परंतु हा इथं जाणारा टॉयलेटचा रस्ता आहे आणि टॉयलेटच्या रस्त्यामध्ये हा होल्डिंग केलाय. ह्याच्या आजूबाजूची कुठली घाण सुद्धा काढलेली नाहीये, ह्याला कुठला दुसरा सपोर्ट सुद्धा नाहीये. हा पूर्णपणे हा एका ह्याच्यावरती उभा आहे, याला दुसरीकडे कुठंच मला सपोर्ट दाखवा. एक अँगल हा फक्त असा सपोर्टला मारलाय, तो पण इथंच वेल्डिंग मारलेला आहे. आता हा सुद्धा इथला समोरचा जो होल्डिंग आहे हा सुद्धा होल्डिंग पाहू शकतो. या सुद्धा होल्डिंग वरती सगळं खाली दुकान आहे आणि वरती त्याच्यावरती होल्डिंग दिले गेले. म्हणजे अशा प्रकारे ज्या ठिकाणी ज्या जागा अशा धोकादायक जागा आहेत, बस स्टॉप आहेत, ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नागरिकांची आवक जावक आहे, नागरिक ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात येतात जातात, अशा ठिकाणी होल्डिंगला कोणत्याही परिस्थितीमध्ये परमिशन नाही दिली गेली पाहिजे. जर अशा प्रकारे परमिशन देत असाल तर मला वाटतं की महानगरपालिकेच्या त्या संबंधित अतिक्रमण विभागाचे अधिकारी असतील, आकाश चिन्ह विभागाचे परमिशन देणारे अधिकारी असतील किंवा P M P M L असेल, यांना भाडं तर मिळतंय, परंतु यांचं भाडं मिळण्यासाठी जर लोकांच्या जीव जर टांगणी लावणार असतील, लोकांच्या जीवाशी जर ही लोकं खेळणार असतील, मला वाटतं यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना वेळच्या वेळी यांना सरळ केले पाहिजे. आणि महानगरपालिकेचे ते अधिकारी जे होल्डिंगला परमिशन देतात ते, आणि अशा जागा ज्या पी एम पी एम एलने आता ही जागा भाड्याने दिली आहे, टेंडर पी एम पी एम एलने काढलं पण परमिशन महापालिकेने दिली आहे, मग पी एम पी एम एलचे ते अधिकारी जे हे अशा प्रकारच्या जागा स्पेसिफाय करतात की ज्या जागा खालच्या बाजूला सगळं पब्लिक आहे, मग याच्यावरतून जर याचा अपघात घडला तर आता परत याची घाटकोपरची पुनरावृत्ती करणार का? गेले दोन तीन दिवस झाले सातत्याने होल्डिंग पडतात आहे आणि कुठलीही रिस्क याच्यामध्ये घेतली जात नाही, कुणालाही काही सांगितलं जात नाही. मला वाटतं की याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, हा होल्डिंग काढून टाकला पाहिजे. त्या होल्डिंगमुळं आसपासच्या लोकांना फार मोठ्या प्रमाणात जीवाला धोका आहे. इथं माणूस ज्या टायमाला उभा राहतो बस स्टॉपला तर तो प्र प्रचंड मोठ्या प्रमाणात जीव मुठीत धरून उभा राहतो. पलीकडचा सुद्धा होल्डिंग आहे तो सुद्धा काढला गेला पाहिजे, अलीकडचा सुद्धा होल्डिंग काढला गेला पाहिजे. या चौकामध्ये जेवढे होल्डिंग आहेत त्या चौकात की ज्या होल्डिंगपासून नागरिकांच्या जीवाला धोका आहे ते सगळ्या होल्डिंगवरती कारवाई झाली पाहिजे. अन्यथा संबंधित खाते प्रमुखांना आम्ही आता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि यांच्याकडून भविष्यात सुद्धा या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी होल्डिंगला परमिशन दिल्या जातील, मग तो जागा मालक असू द्या किंवा प्रायव्हेटवाला असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या, या संबंधित अधिकाऱ्यांनी जर जागेची नीट पाहणी केली नाही आणि ते त्या ठिकाणी जर कुठला इन्सिडेन्स घडला तर जो अधिकारी परमिशन देणार असेल तो सुद्धा त्या घटनेला तेवढाच जबाबदार असेल. तीनशे चार अ ची कारवाई किंवा तीनशे चारची कारवाई जर संबंधित होल्डिंगच्या ज्यांनी करार केला असतो त्याच्यावरती होणार असेल तर त्याच्याबरोबर संबंधित होल्डिंगला परमिशन देणारे अधिकारी आणि जागा देणारे हे लोक जे काही प्रायव्हेट लोक असतील किंवा P M P M L सारखी लोक असतील की लोकांच्या जीवाची पर्वा केली फक्त त्यांना त्यांच्या भाड्याशी घेणं देणं असतं, अशा लोकांना सुद्धा त्याचप्रमाणे तीनशे चारची कारवाई त्यांच्यावर सुद्धा एखाद्याच्या जीवास हानी केली म्हणून कारणीभूत म्हणून त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारची मागणी आज मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे शहरामध्ये करतोय. भविष्यात याच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीनं मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल याची मी आज सांगतो. आणि आज लवकरात लवकर जर याच्यावरती कारवाई केली नाही तर मला वाटतं की आम्ही संपूर्णपणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे महानगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांवरती एक मोर्चा काढणार आहे. धन्यवाद.